उपोषणकर्ता संतोष गोविंदराव चव्हाण, उच्च माध्यमिक आश्रमशाळा नेहरूनगर, नागलगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी पंधरा वर्षापासून मी कार्यरत आहे. परंतु संस्थाचालकाच्या काही अन्यायकारक मागण्यापुढे न झुकल्यामुळे त्यांनी माझं निलंबन केलेलं होतं आणि ते निलंबित केल्यामुळं मी तेवीस सव्वीस तारखेला तीस तारखेला उपोषणाला बसलो होतो आणि उपोषणाच्या वेळी मला चौथ्या दिवशी त्यांनी उपोषण मागे घ्यावं आणि संस्थेने रुजू करून घ्यावं, निलंबन रद्द करावं म्हणून सहा आयुक्त साहेबांनी मला पत्र दिलेलं होतं. परंतु त्या पत्राला संस्थाचालकानं जुमानलेलं नाही आणि मला रुजू करून घेतलेलं नाही. म्हणून मी परत सहा आयुक्त साहेबांना पत्र दिलं की मला रुजू करून घेतलेलं नाही साहेब, मला रुजू करून द्यावं म्हणून मी आमरण उपोषणाला परत बसलेला आहे आणि जोपर्यंत मला रुजू करून घेणार नाही तोपर्यंत मी उपोषण मागे घेणार नाही. कारण संस्थाचालक आणि अधिकारी यांच्या मिलीभगतमुळे माझं हा अशा प्रकारची पिळवणूक होत चाललेली आहे. कर्मचाऱ्यांना कुठलाही न्याय दिला जात नाही. शासनाने याच्यावरती लक्ष घालावं, जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं आणि माझ्या मागण्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या आणि मला न्याय द्यावं, एवढीच माझी मागणी आहे. मला रुजू करून घ्यावं यापेक्षा वेगळी माझी काही मागणी नाही.